नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जर तुम्ही पोस्टाच्या सेवा किंवा गुंतवणूक योजना वापरत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी गोल्ड माइन ठरणार आहे. होय, कारण 1 सप्टेंबर 2025पासून पोस्ट ऑफिसमध्ये तब्बल 171 वर्षाचा जुना नियम बदलला आहे. त्यासोबतच गुंतवणूक योजना म्हणजे सेव्हिंग स्कीम्स आणि डिजिटल पेमेंट संबंधित अनेक ऐतिहासिक बदल लागू झालेले आहेत. त्यामध्ये पोस्ट ऑफिसची पार्सल सेवा, गुंतवणूक आणि डिजिटल पेमेंट हे सर्व आता पूर्णपणे बदलले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिस नवीन नियम याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये कोणती सेवा बंद झालेली आहे, तुम्हाला UPI पेमेंटची सुविधा कधी मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुंतवणूक योजनांमध्ये काय बदल झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही मराठी अवनी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात मोठा बदल काय आहे तर 1 सप्टेंबर 2025पासून रजिस्टर्ड पोस्ट ही तब्बल 171 वर्षाची जी जुनी सेवा ही पूर्णपणे बदलली आहे. त्याच्यामध्ये काय बंद झालेलं आहे तर तुम्ही जे कोर्टाचे सन्मन्स, कायदेशीर नोटीस किंवा इतर अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे पाठवण्यासाठी वापरत असलेली रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही बंद झालेली आहे. त्याच्यानंतर नवीन सेवा काय आहे तर रजिस्टर्ड पोस्टची जी सर्व कार्य आहेत, जी सर्व कामं आहेत ती आता स्पीड पोस्टमध्ये मर्ज केली गेली आहेत. याला काही ठिकाणी रजिस्टर्ड स्पीड पोस्ट असे म्हटले जाते. हा बदल का तर आधुनिकता म्हणजे रजिस्टर पोस्ट मुख्यतः रस्ते आणि रेल्वेने पाठवली जायची, त्यामुळे वेळ लागायचा. आता स्पीड पोस्ट आता हवाई वाहतूक आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे, त्याच्यामुळे तुमचं वेळ वाचणार आहे. आता ट्रॅकिंग काय आहे तर स्पीड पोस्टमध्ये ऑनलाईन ट्रॅकिंग खूप चांगले असते, ज्यामुळे तुमचे पार्सल कुठे पोचले हे त्वरित कळते. त्याच्यामुळे फास्ट डिलिव्हरीमध्ये रजिस्टर पोस्टपेक्षा स्पीड पोस्टाद्वारे तुमची कागदपत्रे खूप लवकर पोचणार आहेत. तुम्हाला काय करावे लागणार आहे तर यापुढे तुम्हाला कोणतीही महत्त्वाची कागदपत्रे पाठवायची असतील फक्त स्पीड पोस्टचा वापर निवडावा लागेल. स्पीड पोस्ट थोडी महाग असू शकते पण ती जास्त सुरक्षित आणि जलद असणार आहे. त्याच्यानंतर दुसरा नियम काय आहे तर ऑक्टोबर 2025पासून पोस्ट ऑफिसच्या सर्व काउंटर्सवर डिजिटल पेमेंट स्वीकारले जाणार आहेत. म्हणजेच काय तर UPI payment. आत्तापर्यंत पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही फक्त रोख रक्कम म्हणजे कॅश व्यवहार करत होतात किंवा पोस्टाच्या खात्यात पैसे जमा करत होतात, पण आता तुम्ही तुमच्या UPI apps म्हणजेच गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. त्याच्यानंतर आहे डायनॅमिक QR code. प्रत्येक व्यवहारासाठी काउंटरवर एक युनिक आणि डायनॅमिक QR code तयार होईल. हा कोड स्कॅन करून तुम्ही पार्सल पाठवण्याचा खर्च, स्टॅम्प खरेदी किंवा बचत योजनांमध्ये रक्कम जमा करू शकता. त्याच्यानंतर आहे IT 2.0 upgrade. Post ऑफिसच्या माहिती तंत्रज्ञान प्रणालीचे IT 2.0मध्ये मोठे बदल केले गेले आहेत. या बदलांमुळेच डिजिटल पेमेंट शक्य झालेले आहे. याचा फायदा काय आहे? तर त्यामुळे ग्रामीण भागात करोडो लोकांना पोस्टाच्या सेवा वापरणे अत्यंत सोपे झालेले आहे आणि रोख रक्कम सोबत ठेवायची गरज भासणार नाही. हा मोठा खूप फायदा आहे. त्याच्यानंतर गुंतवणूक योजनांचे लेटेस्ट व्याजदर काय आहेत? तर केंद्र सरकार दर 3 महिन्यांनी लघु बचत योजनांचे म्हणजेच स्मॉल सेव्हिंग स्कीम्स व्याजदर जाहीर करते. आता 1 ऑक्टोबर 2025पासून लागू झालेले लेटेस्ट दर काय आहेत आणि या दरांमुळे काही योजनांमध्ये गुंतवणूक करणे अधिक फायदेशीर झालेली आहेत, तर त्या कोणकोणत्या आहेत ते बघूया. तर पहिला आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना. याच्यामध्ये व्याजदर आहे 8.2%. नवीन अपडेट काय आहे? तर हा दर कायम आहे. ही योजना सर्वात जास्त व्याजदर म्हणजेच 8.2% देत आहे. तुम्हाला या काय फायदा होणार आहे? तर ज्येष्ठ नागरिकांनी जास्तीत जास्त या योजनेतून गुंतवणूक करावी. त्याच्यानंतर तो दुसरा आहे सुकन्या समृद्धी योजना. याच्यामध्ये 8.2% आहे. तिसरा आहे किसान पत्र. याच्यामध्ये व्याजदर आहे 7.5%. त्याच्यानंतर चौथा आहे 5 वर्षाची FD म्हणजेच टाईम डिपॉझिट. याचा व्याजदर आहे 7.5% आणि हा कर सवलत आहे. त्याच्यानंतर आहे RD. RDचा दर आहे 6.60%. 100 रुपयापासून छोटी बचत करण्याची इच्छा असलेल्यांसाठी हा दर चांगला आहे. तुम्ही 100 रुपयापासून RD चालू करू शकता. आता पोस्ट ऑफिसच्या आधुनिकतेतील अडथळे आणि बदल काय झालेले आहेत? तर नवीन नियम आणि सुधारणा होत असताना काही समस्याही समोर आल्या आहेत. तर काय आहेत? तर APT 2.0 सिस्टमचा तांत्रिक बिघाड, म्हणजेच पोस्ट ऑफिसने आपली कार्यक्षमता वाढवण्यासाठी APT 2.0 ही नवीन सिस्टम आणली आहे. मात्र ही सिस्टम रोल आऊट झाल्यानंतर ऑगस्ट 2025पासून काही ठिकाणी टेक्निकल बिघाड आणि सर्व्हर स्लो असल्यामुळे समस्या आल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांना काही सेवांसाठी खूप रांग आणि विलंब सहन करावा लागला आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे पोस्ट ऑफिसची संख्या कमी करणे आहे. म्हणजेच बदलत्या कालानुसार इंडिया पोस्ट आपल्या सेवांचे आधुनिकीकरण करत आहे. या अंतर्गत काही ठिकाणी एका ठराविक परिसरात एकापेक्षा जास्त जर पोस्ट ऑफिस असलेस ते काही बंद करणार आहेत आणि एका ठराविक परिसरात ते चालू केले जाणार आहेत. त्याच्यानंतर अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी इंडिया पोस्टचे स्वरूप पूर्णपणे बदलण्याची घोषणा केलेली आहे. तर काय? तर ग्रामीण लॉजिस्टिक हब्स, पोस्ट ऑफिसला 1.5 लाख ग्रामीण डाकघरासह एक मोठे पब्लिक लॉजिस्टिक्स ऑर्गनायझेशन म्हणून विकसित केले जाणार आहेत. त्याचा फायदा काय आहे? तर पोस्ट ऑफिस केवळ पत्र पाठवण्याचे केंद्र न राहता ग्रामीण भागातून वस्तू, ई कॉमर्स, पार्सल आणि इतर लॉजिस्टिक सेवा जलद आणि कार्यक्षमतेने पोचवेल. हे बदल सामान्य ग्राहकांसाठी आणि लघु उद्योगांसाठी मोठे संधीचे दार असणार आहे. त्याच्यानंतर काय आहे? खाजगी सहभाग. पुढील 5 वर्षात पोस्टल व्यवसायात खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहेत, जेणेकरून सेवांची गुणवत्ता सुधारेल. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिस नवीन नियम 2025 हे स्पष्टपणे दाखवताना की इंडिया पोस्ट आधुनिकीकरणाच्या दिशेने वेगाने पाऊल टाकत आहे. Registered post बंद होणे, UPI payment सुरू होणे आणि गुंतवणूकदारामधील स्थिरता हे बदल तुमच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणारे आहेत. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मराठी अवनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.